आश्रमशाळेत कला शिक्षक भरती करा, बिरसा फायटर्सची जोरदार मागणी. नंदुरबार प्रतिनिधी. नंदुरबार जिल्ह्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये कला शिक्षकांची कायमस्वरूपी भरती करावी, अशी जोरदार मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून करण्यात आली आहे. या मागणीसंदर्भात एक निवेदन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी यांना सादर करण्यात आले. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, कार्याध्यक्ष बिरबल पावरा, आकाश तडवी, योगेश रावताळे, हिरालाल वळवी, प्रकाश गावित, मनीलाल गायकवाड, भास्कर गावित, कालुसिंग कोकणी, दिलीप गावित, अरुण भंडारी, गोपाल भोसले, राजू गावित, फिलिप गावित, प्रकाश रावताळे, राकेश वळवी, शिलवान कोकणी, विक्रम कोकणी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कला शिक्षकांचे महत्त्व. कला शिक्षक केवळ चित्रकला, शिल्पकला वा कला इतिहास शिकवण्यापुरते मर्यादित नसतात. ते विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तीला चालना देतात, सौंदर्यदृष्टी विकसित करतात आणि आत्मविश्वास वाढवतात. विद्यार्थ्यांना व्यक्त होण्याचे प्रभावी माध्यम देतात. 2019च्या शासन निर्णयाची आठवण. महाराष्ट्र शासनाच्या दिनांक 13 जून 2019च्या निर्णयानुसार शासकीय आदिवासी आश्रमशाळांमध्ये कला, क्रीडा आणि संगणक शिक्षकांची भरती केली जाणे आवश्यक होते. त्या आधारे राज्यभरात 1500 क्रीडा शिक्षकांची नियुक्ती झाली. नंदुरबार जिल्ह्यातही क्रीडा शिक्षक भरती झाली, मात्र कला शिक्षकांची भरती करण्यात आलेली नाही, ही गंभीर बाब आहे. न्यायाची प्रतीक्षा आणि बेरोजगारीचे संकट. कला विषयातील अनेक उमेदवार गेल्या 6 वर्षांपासून या भरतीसाठी वाट पाहत आहेत. काहींच्या वयोमर्यादा संपल्या असून त्यांची नोकरीची आशाही मावळली आहे. त्यामुळे आर्थिक विवंचनेत सापडलेल्या या उमेदवारांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. जुलै 2023मध्ये कंत्राटी पद्धतीने कला शिक्षक भरतीबाबत निर्णय झाला असला तरीही नंदुरबार जिल्ह्यात अद्यापही कोणतीही भरती करण्यात आलेली नाही. शासनाकडे थेट सवाल आणि आंदोलनाचा इशारा. सरकारला कला शिक्षकांची गरज नाही का, असा थेट सवाल बिरसा फायटर्सने उपस्थित केला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला आदिवासी विकास विभाग जबाबदार आहे, असे म्हणत संघटनेने तीव्र नाराजी व्यक्त केली. स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देऊन 2018 ते 19च्या भरतीप्रमाणे कला शिक्षकांची नेमणूक त्वरित करावी, अन्यथा बिरसा फायटर्सकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा प्रशासनास देण्यात आला आहे. Lokseva News 24 Tas तुमच्यासाठी अशाच ताज्या व गरजांच्या बातम्या आणत राहील.